श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, कृष्ण जन्माष्टमीला तुम्ही काहीही करू शकत नाही, पण या दोन गोष्टी करा आणि तुम्ही जे मागाल ते तुम्हाला मिळेल. प्रिय भक्तांनो, कृष्ण जन्माष्टमीच्या सणाला सनातन धर्मात खूप खास आणि विशेष महत्त्व आहे. कृष्ण जन्माष्टमीचा हा शुभ आणि पवित्र सण दरवर्षी भक्त मोठ्या थाटामाटात आणि उत्साहाने साजरा करतात. कृष्ण जन्माष्टमीला भगवान श्रीकृष्णाचे बालरूप म्हणजेच लाडू गोपाळ यांची पूजा केली जाते आणि तुमच्यापैकी अनेक भक्तांना याची जाणीव असेलच. जरी भगवान श्रीकृष्णाचे बालरूप म्हणजेच लाडू गोपाळ यांची पूजा प्रत्येक घरात दररोज केली जाते, पण मित्रांनो, भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी ही तिथी त्यांच्या पूजेसाठी खूप खास मानली जाते. भक्तांनो, जगाचे निर्माता भगवान श्रीकृष्णजी भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला पृथ्वीवर का जन्मले असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. अशा परिस्थितीत भक्तांनो, दरवर्षी भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. या दिवशी भगवान श्रीकृष्णाचा वाढदिवस साजरा केला जातो. याशिवाय आपण सर्व भक्तांना सांगूया की जेव्हा भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला तेव्हा ती अष्टमी तिथी, रोहिणी नक्षत्र, वृषभ लग्न आणि बुधवार होती. त्याचवेळी भगवान श्रीकृष्णांचा जन्म मध्यरात्री झाला होता आणि तुम्हाला हे देखील माहिती असले पाहिजे. अशा परिस्थितीत हिंदू धर्मात भगवान श्रीकृष्णाची पूजा भगवान विष्णूचा आठवा अवतार म्हणून केली जाते आणि बहुतेक घरांमध्ये विधीसह भगवान श्रीकृष्णाची भक्तिभावाने पूजा केली जाते. तसेच काही ठिकाणी त्यांची पूजा बालकांनाच्या रूपात केली जाते, तर काही ठिकाणी त्यांच्या ज्येष्ठ स्वरूपाची योग्य पद्धतीने पूजा केली जाते. जो भक्त भगवान श्रीकृष्णाची भक्ती आणि खऱ्या मनाने पूजा करतो त्याला भगवान श्रीकृष्णांचे अनंत आशीर्वाद आणि अक्षय पुण्य प्राप्त होते, ज्यामुळे भक्तांना जीवनातील प्रत्येक कामात यश मिळते, रखडलेल्या कामांनाही गती मिळते आणि वैवाहिक जीवनात आनंद टिकून राहतो. हेच कारण आहे की मुरली मनोहर यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी, घरात सुख शांती राखण्यासाठी, आर्थिक स्थिती आणि भाग्य बळकट करण्यासाठी प्रत्येक व्यक्ती कृष्ण जन्माष्टमीच्या पवित्र सणावर उपवास करून भक्तीने विधी आणि नियमांचे पालन करून भगवान श्रीकृष्णाची पूजा करतो. याशिवाय मित्रांनो, कृष्ण जन्माष्टमीच्या पवित्र सणाला सर्व मंदिरे सुंदर सजवली जातात आणि मंदिरांमधील भगवान श्रीकृष्णाची मूर्ती देखील फुलांच्या हारांनी सजवली जाते. अशा पद्धतीत सर्व भक्त कृष्ण जन्माष्टमीला मंदिरामध्ये जातात, ते भगवान श्रीकृष्णाचे दर्शन घेतात, ते उपवास करतात. भगवान श्रीकृष्णांचा आशीर्वाद मिळावा आणि जीवनात सुख आणि संपत्ती मिळावी म्हणून ते विधीनुसार त्यांची पूजा करतात. पण भक्तांनो, आम्ही तुम्हाला सर्वांना सांगतो की शास्त्रांमध्ये असे काही खास चमत्कारिक आणि प्रभावी उपाय वर्णन केले आहेत.
कृष्ण जन्माष्टमीच्या शुभ दिवशी भक्तीने आणि खऱ्या मनाने हे चमत्कारिक उपाय केल्याने व्यक्तीचे झोपलेले भाग्य जागे होते. त्याची बोट रात्रभर समुद्र पार करते. भाग्य त्याच्या शिखरावर असते. अन्न आणि संपत्तीचे भांडार भरतात. तसेच रखडलेली कामे गती घेतात. याशिवाय देवी लक्ष्मी घरात कायमस्वरूपी वास करते आणि ज्या घरात देवी लक्ष्मी राहते त्या घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. आई आणि बहिणींचे असे कोणतेही काम नाही जे पूर्ण झाले नाही. तसेच हे उपाय केल्याने तुम्हाला पूजा आणि उपवासाचे पूर्ण फळ मिळते आणि तुमच्या अपूर्ण इच्छा पूर्ण होतात. कारण हे उपाय खूप चमत्कारिक आणि प्रभावी मानले जातात. आणि जेव्हा हे उपाय कृष्ण जन्माष्टमीच्या शुभ दिवशी केले जातात तेव्हा हे उपाय करण्याचे महत्त्व आणखीन वाढते. याशिवाय कर्जाची समस्या, आरोग्याशी संबंधित समस्या, मानसिक ताण आणि आर्थिक संकट, जीवनात विवाहात अडथळा अशा समस्यांना तोंड देणाऱ्या सर्व बंधू आणि भगिनींनाही ही प्रार्थना ऐकायला मिळते. तर अशा परिस्थितीत हा उपाय त्या लोकांसाठी वरदानासारखा आहे. तसेच कृष्ण जन्माष्टमीचा शुभ सण वर्षातून एकदाच येतो आणि तो खूप शुभ मानला जातो. अशा परिस्थितीत तुमच्यासाठी ही एकमेव संधी आहे तुमच्या सर्व समस्यांपासून मुक्तता मिळवण्यासाठी आणि भगवान श्रीकृष्णाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी. अशा परिस्थितीत तुमच्या हातात आलेली ही संधी तुम्ही अजिबात गमावू नये, तर तुम्ही या संधीचा फायदा घ्यावा. आणि जर तुम्हाला जीवनात कोणत्याही प्रकारची समस्या येत असेल तर भगवान श्रीकृष्णाच्या कृपेने ती समस्या लवकरच दूर होईल आणि तुम्हाला जीवनात शुभ परिणाम दिसतील. याशिवाय कृष्ण जन्माष्टमीबद्दल प्रत्येकाच्या मनात संभ्रम आहे की 2025 मध्ये यावर्षी कृष्ण जन्माष्टमी कधी आहे, पूजा करण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे, जेणेकरून आपण शुभ मुहूर्तावर भगवान श्रीकृष्ण लाडू गोपाळाची पूजा करू शकू आणि भगवान श्रीकृष्णाचा आशीर्वाद मिळवू शकू. तर अशा परिस्थितीत प्रिय भक्तांनो, या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सर्वांना सांगेन की 2025 मध्ये यावर्षी कृष्ण जन्माष्टमीचा शुभ सण कधी साजरा केला जाईल, पूजा करण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे. याशिवाय आम्ही तुम्हाला सांगू की कृष्ण जन्माष्टमीला कोणते चमत्कारिक उपाय केल्याने भगवान श्रीकृष्ण लाडू गोपाळ खूप आनंदी होतील आणि तुम्हाला जीवनात सुख, संपत्ती आणि समृद्धी मिळेल. अशा परिस्थितीत हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचा सर्व गोंधळ दूर होईल, तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. तरीही जर तुम्हाला काही समजत नसेल किंवा तुमचा काही प्रश्न असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आदराने विचारू शकता.
आम्ही तुम्हाला उत्तर देऊ. पण त्याआधी जर तुम्ही भगवान श्रीकृष्णाचे खरे भक्त असाल आणि तुम्ही निरोगी राहावे आणि भगवान श्रीकृष्णाचे आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर नेहमीच राहावे असे वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या श्रद्धेने लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने जय श्रीकृष्ण लिहून भगवान श्रीकृष्णाबद्दल तुमचा आदर व्यक्त करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, भावांसोबत, बहिणींसोबत, वडीलधाऱ्यांसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही माहिती कळू शकेल. तर प्रिय भक्तांनो, प्रथम आपण सर्वांना सांगूया की 2025मध्ये यावर्षी कृष्ण जन्माष्टमीचा पवित्र सण कधी साजरा केला जाईल, पूजा करण्याचा शुभमुहूर्त कोणता असेल, कोणत्या दिवशी व्रत पाळले जाईल आणि व्रत कधी पाळले जाईल. तर प्रिय भक्तांनो, दरवर्षी भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला श्रीकृष्ण जन्माष्टमीचा शुभ उत्सव साजरा केला जातो. हा उत्सव भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव म्हणजेच वाढदिवस म्हणून साजरा केला जातो. अशा परिस्थितीत यावर्षी 2025मध्ये भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी 15 ऑगस्टच्या रात्री 11:49 वाजता सुरू होत आहे आणि ही अष्टमी तिथी 16 ऑगस्टच्या रात्री 9:34 वाजता संपेल. याशिवाय रोहिणी नक्षत्र 17 ऑगस्टच्या सकाळी सुरू होईल. अशा परिस्थितीत जन्माष्टमी 15 ऑगस्टला साजरी करावी किंवा 16 ऑगस्टला असा प्रश्न उपस्थित होतो. तर भक्तांनो, आम्ही तुम्हाला सर्वांना सांगतो की जेव्हा जेव्हा अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्र एकत्र नसतात तेव्हा उदय तिथीला उपवास करणे आणि पूजा करणे योग्य मानले जाते. म्हणून 2025मध्ये यावेळी कृष्ण जन्माष्टमीचा सण 16 ऑगस्ट 2025 शनिवारी साजरा केला जाईल. तसेच यावर्षी 2025मध्ये भगवान श्रीकृष्णाचा 5252वा जन्मोत्सव साजरा केला जाईल. याशिवाय भगवान श्रीकृष्णाचा जन्म मध्यरात्री झाला होता, म्हणून निशिता कालात त्यांच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. अशा परिस्थितीत हा शुभ दिवस श्रद्धेने आणि श्रद्धेने साजरा करा आणि भगवान श्रीकृष्णाचे आशीर्वाद मिळवा. तसेच मित्रांनो, कृष्ण जन्माष्टमीच्या पूजेच्या शुभ मुहूर्ताबद्दल बोलायचे झाले तर भगवान श्रीकृष्णाची पूजा 16 ऑगस्टच्या रात्री 12:04 ते 12:47 दरम्यान केली जाईल. त्याचवेळी या निशिता कालात पूजा करणे अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते. याशिवाय बहुतेक भक्त 15 ऑगस्ट रोजीच उपवास ठेवतील आणि 16 ऑगस्ट रोजी रात्रीची पूजा करतील. अशा परिस्थितीत 2025मध्ये कृष्ण जन्माष्टमी 16 ऑगस्ट रोजी आहे. म्हणून अशा परिस्थितीत तुम्ही 16 ऑगस्ट रोजी उपवास ठेवू शकता आणि दुपारी 12 नंतर भगवान श्रीकृष्णाची पूजा करून उपवास सोडू शकता. याशिवाय रोहिणी नक्षत्र 17 ऑगस्ट 2025 रोजी पहाटे 4:38 वाजता सुरू होईल आणि 18 ऑगस्ट 2025 रोजी पहाटे 3:17 वाजता संपेल. तसेच सूर्योदय सकाळी 5:50 वाजता आणि सूर्यास्त संध्याकाळी 7 वाजता होईल. त्याचवेळी चंद्रोदय रात्री 10:46 वाजता आणि चंद्रास्त सकाळी 11:53 वाजता होईल. याशिवाय ब्रह्ममुहूर्त सकाळी 4:24 वाजता ते 5:07 असेल. तसेच विजय मुहूर्त दुपारी 2:37 ते 3:30 असेल. संधी प्रकाशाच्या वेळेबद्दल बोलायचे झाले तर ते सकाळी 7 ते 7:22 असेल. याशिवाय निशिता मुहूर्त रात्री 12:04 ते 12:47 असेल, ज्यामध्ये भगवान श्रीकृष्णाची पूजा करणे खूप शुभ आहे आणि यावेळी तुम्ही पूजा करून भगवान श्रीकृष्णांचे अनंत आशीर्वाद मिळवू शकता. तर भक्तांनो, मला आशा आहे की तुम्हा सर्वांना 2025मध्ये यावर्षी कृष्ण जन्माष्टमीचा शुभ पवित्र सण कधी साजरा केला जाईल हे माहीत झाले असेल. पूजा करण्याचा शुभ वेळ कोणता आहे, उपवास कधी पाळला जाईल आणि उपवास कधी पाळला जाईल. चला आता तुम्हाला सांगते की कृष्ण जन्माष्टमीला कोणते चमत्कारिक उपाय करावेत ज्यामुळे भगवान श्रीकृष्ण खूप प्रसन्न होतात आणि त्यांच्या भक्तांना त्यांच्या असीम कृपेने आशीर्वादित करतात, ज्यामुळे साधकाची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. नंबर 1, केळीचे रोप. प्रिय भक्तांनो, सनातन धर्मात केळीच्या रोपाचे खूप विशेष महत्त्व आहे आणि ते भगवान श्री हरी विष्णू आणि भगवान श्रीकृष्ण यांचे प्रतीक मानले जाते. अशा परिस्थितीत जर तुम्हाला भगवान श्री कृष्ण आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम ठेवायचा असेल आणि जीवनात खूप प्रगती करायची असेल किंवा तुमच्या वैवाहिक जीवनात कटुता असेल तर कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी घरी किंवा मंदिरात भक्ती आणि खऱ्या मनाने 2 केळीची रोपे लावा. तसेच जर तुमचे कोणतेही काम बराच काळ पूर्ण होत नसेल तर कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी रात्री भगवान श्रीकृष्णाचा हा मंत्र जप करा. तो मंत्र आहे श्री ह कृष्णाय स्वाहा. असे केल्याने तुमची अपूर्ण इच्छा पूर्ण होईल आणि भगवान श्रीकृष्ण खूप प्रसन्न होतील. क्रमांक 2, कौरी. प्रिय भक्तांनो, तुमचे काम चांगले चालले आहे, पैसा तुमच्याकडे येतो पण तो राहत नाही, तो कुठेतरी खर्च होतो आणि शेवटी गरजेच्या वेळी तुम्हाला इतरांकडून पैसे उधार घ्यावे लागतात, ज्यामुळे तुम्हाला आयुष्यात कर्ज आणि आर्थिक संकटांसारख्या समस्यांना तोंड द्यावे लागते.
म्हणून अशा परिस्थितीत कृष्ण जन्माष्टमीच्या रात्री ठीक 12 वाजता तुमच्या घरातील मंदिरात लाल कपडे घालून एकांतात बसा आणि तुमच्यासमोर सिंदूरने रंगवलेला 10 लक्ष्मी कारक कवड्या ठेवा. तसेच तेलाचा दिवा लावा आणि या मंत्राचा जप करा. हा मंत्र गोपीजन वल्लभय स्वाहा आहे. तुम्हाला या मंत्राच्या 5 फेऱ्या कराव्या लागतील आणि जप पूर्ण झाल्यानंतर पूजामध्ये ठेवलेल्या कवड्या उचलून घ्याव्यात आणि त्या तुमच्या पैसे ठेवलेल्या ठिकाणी किंवा तिजोरीत ठेवाव्यात. असे केल्याने तुमच्या संपत्तीत आशीर्वाद येईल, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थितीही सुधारेल आणि तुम्हाला आयुष्यात कर्ज आणि आर्थिक संकटांसारख्या समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही. हा उपाय खूप प्रभावी आणि चमत्कारिक उपाय मानला जातो. क्रमांक 3, सुपारी. हो भक्तांनो, कृष्ण जन्माष्टमीच्या रात्री भगवान श्रीकृष्णाला सुपारी अर्पण करणे खूप शुभ मानले जाते, कारण सुपारीचा विशेष समावेश पूजेमध्ये केला जातो आणि तो खूप शुभ मानला जातो. अशा परिस्थितीत कृष्ण जन्माष्टमीला शुद्ध सुपारी घ्या आणि त्यात बडीशेप, काटेचूक आणि थोडी गोड सुपारी घाला. पण आम्ही तुम्हा सर्वांना सांगतो की त्या सुपारीच्या पानात चुना किंवा तंबाखू अजिबात घालू नका. तुम्हाला याची विशेष काळजी घ्यावी लागेल, अन्यथा भगवान श्रीकृष्ण तुमच्यावर रागावू शकतात आणि तुम्ही भगवान श्रीकृष्णाच्या आशीर्वादापासून वंचित राहू शकता आणि तुमचे सुख आणि सौभाग्य दुर्दैवात बदलू शकते. अशा परिस्थितीत सुपारी घेतल्यानंतर रात्री 12 वाजता जेव्हा भगवानांचा जन्मोत्सव साजरा केला जातो तेव्हा ही सुपारी त्यांच्या बालरूपाच्या चरणी भक्तिभावाने आणि विधीनुसार अर्पण करा. असे मानले जाते की हा उपाय केल्याने कुटुंबात प्रेम आणि गोडवा राहतो आणि नातेसंबंधांमध्ये गोडवा निर्माण होतो. अशा परिस्थितीत सुपारी अर्पण केल्यानंतर ते मंदिरातच सोडा. हा उपाय नात्यांमधील आंबटपणा देखील दूर करतो. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.